हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण अडतीस साईजचं peper cutting पाहणार आहोत कटोरी ब्लाऊजचं. तर इथे बघू शकताय मी व्हाईट कलरचं कार्डशीट पेपर घेतलेला आहे आणि फोल्ड करून घेतलेला आहे. आता फोल्ड किती करायचं, तर जास्त पूर्ण जर फोल्ड केलं तर आपलं जे पेपर आहे तर तो एक्स्ट्रा वाया जातो. तर त्यामुळे आपले जेवढं आहे तेवढं म्हणजे बॉडीचं माप रुंदी तर तेवढंच आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर इथे बघू शकता उंची घेतलेली आहे मी पंधरा इंच. आता उंची आहे आपली चौदा इंच, त्यामध्ये एक प्लस करायचं आहे, नेहमी मी सांगत असते. आणि आपलं जे शोल्डर आहे तर ते मी इथे शोल्डर साडेपाच इंच शोल्डर घेतलेलं आहे अडतीस साईजला. आणि मुंडा उंची जी आहे तर ते पावणे सहा घ्यायची आहे. पावणे सहा म्हणजे सहाला दोन रेषा कमी. तर आता इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे पेननं आणि याच्यानंतर मी स्केल ठेवून स्केलला मार्किंग करून घेते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दिसावं. तर मी एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप सांगण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कारण काय होतं मध्ये मध्ये जे छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते तर त्या स्किप होतात आणि तुम्हाला जे ब्लाऊजचं कटिंग आहे तर ते समजणार नाही. आणि हो मैत्रिणींनो, जर कसं आहे तुम्ही जर नेहमी बघत राहिलात तुम्ही आपले व्हिडिओ जे आहे तर तर ते तुम्हाला समजून येतील. कसं आहे, एक वेळेला जर तुम्ही बघणार आणि समजत नाही असं होऊ शकतं ना. आणि बरेच जण म्हणतात की मोबाईलवरती समजत नाही, मोबाईलवरती समजत नाही, पण मोबाईलवरती पण समजतं, पण त्याला व्यवस्थित लक्ष देऊन बघावं लागतं. एकदाला दोनदा व्हिडिओ तुम्ही पाहिलात की आपोआप तुम्हाला हळूहळू हळूहळू ते समजत असतं. तर इथे बघू शकताय मी मार्जिन घेतलेलं आहे दीड इंच. आता इथे मुंड्याची गोलाई आपण बरेच जण दीड इंच देतात, परंतु मी सव्वा इंचावर मुंड्याची गोलाई देत असते आणि पुढची गोलाई जी आहे तर ती पाऊण इंचावर. तर सव्वा इंचाची जर गोलाई दिली तर आपण काय होतं, पाठीमागं फुगा वगैरे ती चुन्या जे म्हणतात तर ती येण्याची शक्यता बऱ्यापैकी कमीच असते. तर बघू शकताय दोन्ही आकार मी इथे देऊन घेते, फक्त कटिंग करत नाही मी आकाराची, बाहेरच्या आकारानंच मी कटिंग करणार आहे. तर सावकाश असं मी सांगते. तर इथे बघू शकताय मी आकार जो आहे तर तो दिलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण गळ्याचा सुद्धा आकार देऊन घेतो इथं आणि पुढची बाजू डायरेक्ट आता इथं मी अगोदर कट करून घेते, कारण पेपर खूप मोठा झाला आहे आणि व्यवस्थित तुम्हाला दाखवता येत नाही, तर त्यामुळे मी बाहेरच्या बाजूने कट करून घेते. तर मी जोपर्यंत पेपर कट करते तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवायचं आहे, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, जर तुम्ही माझे जुनेच जर सबस्क्रायबर आहात, माझी फॅमिली आहात, तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय आणि फॅमिली म्हणून जॉईन झाला आहात तुम्ही, तर त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. तर इथे बघू शकताय मी कट करून घेतलेला आहे.
आता त्यानंतर आता आपण गळ्याचं मार्किंग करून घेणार आहोत इथं. तर गळ्याचं मार्किंग करताना वर वरून जे आहे तर ते दोन इंचच घे, दोन ते स सव्वा दोन इंच घेते मी आठ अडतीस साईजला आणि खालून जे आहे तर ते अडीच इंच घेते. वरती सव्वा दोन आणि खाली अडीच. आणि जर बघा जरी सव्वा दोन घेऊन जरी तुमचा जर गळा वगळत असेल तर तुम्ही इथं दोन जरी घेतला तरी एकदम परफेक्ट तुम्हाला ब्लाऊज बसून जातो. तर इथे बघू शकता आयताकृती असं मी गळ्याचं मार्किंग करून घेतलेलं आहे. खाली अडीच, वरती सव्वा दोन आणि उंची जी आहे तर ती साडेपाच इंच घेतलेली आहे गळ्याची आपल्या. तर आता बघू शकता इथून मी असं गोलाकार देते गळ्याला, तर अर्धा इंच घेतलेला आहे गोलाकारासाठी आपण इथं. थोडंसं तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, तुम्हाला जर गळा एवढा म्हणजे ब्रॉड जास्त नको असेल तर. परंतु हा जो साडेपाच इंचाचा जो गळा आहे आणि इथे अर्ध्या इंचाची गोला एकदम परफेक्ट ब्लाऊज म्हणजे गळा बसून जातो. तर आता त्याच्यानंतर इथं बघू शकताय मी उंची घेतलेली आहे क्रॉसपट्टीची, पुढच्या बाजूला साडेतीन इंच आणि पलीकडं अडीच इंच उंची घेतलेली आहे. आणि ही रेषा जी आहे क्रॉसपट्टीची तर इथं मी मारून घेते. तर अशा प्रकारे रेषा आहे आपल्याला मारून घ्यायची आहे. आता आपल्याला कटोरीचा शेप द्यायचा आहे. तर कटोरीचा शेप देत असताना इथं आपल्याला फोल्ड करायचं आहे. पूर्ण इंचपट्टी अशा प्रकारे टाकून घ्यायची आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर फोल्ड करून घेऊन घ्यायचं. परंतु आता इथं मी अर्धा डायरेक्ट भाग घेतलेला आहे, साडेपाच इंच कटोरीचा अर्धा शेप आलेला आहे. तर त्याच्यानंतर इथून बघा मुंड्यापासून तीन इंच मी क्रॉसमध्ये घेतलेला आहे एक पॉईंट काढून आणि गळ्याच्या इथं एक इंच घेतलेला आहे. तर आता इथं बघा एक इंचापासून इथं तीन इंच पॉईंट आणि इथं खाली साडेपाच इंचाला मी कटोरीचा जो पॉईंट आहे शेप आहे तर तो दिलेला आहे. अशाच प्रकारे सावकाश तुम्हाला कटोरीचा शेप द्यायचा आहे. आता इकडच्या बाजूने हुक लूपच्या बाजूने एक इंच वरती घेतलेला आहे मी आणि अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे आपण कटोरीचा आकार देतोय. तर हा जो कटोरीचा आकार आहे तर तो तुम्हाला साध्या पेपरवरती अगोदर एकदम छान असं जास्तीत जास्त सराव करायचा आहे. एकदम जास्त तुम्ही सराव केला ना हळूहळू तुम्हाला येऊन जातो कटोरीचा जो आकार आहे तो. तर इथं बघू शकता मी डबल फोल्ड केलेला तो पेपर आहे तो, तर आता दोन्ही सिंगल सिंगल करून घेते, म्हणजे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही भाग मी सेपरेट करून घेते इथं बघा. आणि आता त्याच्यानंतर क्रॉसपट्टी काढून घेते आणि कटोरीचा भाग वेगळा काढून घ्यायचा आहे, कटोरीच्या साईडचा पार्ट आणि गळ्याचा पार्ट, हे सगळे पार्ट आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय आता मी सगळे पार्ट वेगवेगळे करून घेते. तर मैत्रिणींनो तुम्ही या अगोदर जो आपण आपला व्हिडिओ जो अपलोड केलेला आहे की म्हणजे आपण आपल्या चॅनलवरती एक अनाऊन्समेंट केलेली आहे, बिग अनाऊन्समेंट. जर तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, आपल्या P S fashion designer या चॅनलवरती अवेलेबल आहे. आणि बिग अनाऊन्समेंट केलेली आहे की म्हणजे लकी ड्रॉ काढणार आहोत आपण, तर तो लकी ड्रॉ काय काढणार आहोत, कसं काढणार आहोत, तर ते त्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे.
तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर इथे बघू शकताय मी कटिंग करून घेतलेलं आहे कटोरीचं, गळ्याचं आणि हे बघा पाठीमागचा पुढचा भागसुद्धा मी आकार दिलेला आहे आपल्या मुंड्याचा. तर हे झालेलं आहे मागचा भाग, पुढचा भाग आणि कटोरीच्या साईडचा पार्ट, क्रॉसपट्टी. तर आता इथे मागच्या भागाची मी इथे काय करते, गळ्याचं मार्किंग करून घेते. तर इथं गळ्याचं वरची रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन, खालची अडीच आणि उंची जी आहे तर ती साडेनऊ इंच घेतलेली आहे. गळा मी साडेनऊचा गळा घेतलेला आहे. तर आता इथं असा अशा प्रकारे आयताकृती मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर इथं बघू शकता असा गोल असा आकार मी अर्ध्या इंचावरती गोल आकार दिलेला आहे. तुम्हाला जर ब्रॉड हवा असेल तर जी आपण रेष मारलेली आहे त्याच्या साईडनं आणखी थोडंसं वाढवू शकताय, एक दोन रेषा. तर आता याच्यानंतर आता मी कटोरी काढणार आहे. तर बघू शकताय कटोरी मी या याच्यामध्ये बाही वगैरे सांगणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय मैत्रिणींनो, एकदम सावकाश मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाहीचे वगैरे बरेचसे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकताय आपल्या चॅनलवरती. आणि स्टेप बाय स्टेप सावकाश सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर इथे कटोरी बघू शकता आहे, ही कटोरी मी ठेवलेली आहे ॲज it is आणि मार्किंग करून घेतली आहे. तर आता इथं हुकाच्या बाजूला मी कटोरी दोन इंचानं वाढवते बघा, दोन इंचाला पॉईंट करून घेतलेला आहे आणि वरती दोन रेषा, फक्त आपल्या इंचपट्टीच्या दोन रेषा. आणि बघा हे अशा प्रकारे इंचपट्टी ठेवून मी सरळ रेषा मारून घेतलेली आहे आणि हुकाच्या बाजूची सुद्धा एक रेषा आता मारून घेतली. तर आता इकडे साईडला जे आहे जो कटोरीचा पार्ट आपण जॉईंट करत असतो तर त्या साईडला बघा अर्ध्या इंचानं आपल्याला वाढवायचं आहे. तर हे इथं आत्ताच पॉईंट काढायचं नाही आहे, तर हा पॉईंट काढायचा नाही तुम्ही, हा नंतर पॉईंट काढायचा आहे आपल्याला. तर अगोदर त्याच्या अगोदर आपल्याला साईडनं अर्धा इंच कटोरी वाढवायची आहे. हे बघा अशा प्रकारे अर्धा इंच कटोरी आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर पूर्ण इथून तिथून आपल्याला गोल आकारामध्ये अर्धा इंच, फक्त हे अर्धा इंच म्हणजे कशासाठी, शिलाईसाठी आपण अर्धा इंच कटोरी वाढवत असतो. बरेच जण एक इंच दीड इंच असं असतं बऱ्याच जणांचं, पण मी अर्ध्या इंचानेच वाढवते. एकदम छान असा कटोरीचा शेप येतो, खूप छान कटोरी बसते. आता बरेचसे ब्लाऊज मी स्टिच केलेले आहे, म्हणजे जवळजवळ सात ते आठ वर्षाचा अनुभव आहे. याच पद्धतीने मी कटोरी काढत असते. तर आता बघा ह्या खालचा पॉईंट आपल्याला घ्यायचा आहे. अशा प्रकारे इंचपट्टी ठेवून घेतली आणि मध्य काढून घेतलेला आहे. मध्य काढल्याच्या नंतर इथून खाली दीड इंचावरती आपल्याला एक पॉईंट घ्यायचा आहे. तर आता पॉईंट घेतल्याच्या नंतर दोन्हीही बाजू आपल्याला सेम आल्या पाहिजेत. बघू शकता चार इंच सव्वा चार इंच दोन्ही बाजू चार आली तर चार, सव्वा चार आली तर सव्वा चार. तर त्यासाठी थोडंसं ज्या साईडला कमी जास्त होते त्या साईडला कमी जास्त करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे दोन्ही पॉईंट जे आहेत तर ते जोडून घ्यायचे आहेत. तर ही कटोरी काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे तुम्ही कटोरी काढू शकताय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला नक्कीच कमेंटमध्ये विसरू नका. आणि तो याच्या अगोदरचा व्हिडिओ मी तुम्हाला अनाऊन्समेंटचा सांगितलेला आहे, लकी ड्रॉचा सांगितलेला आहे. तर तो आपण महिन्याच्या शेवटी लकी ड्रॉ काढणारच आहोत. तर त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच व्हिडिओ तो पाहून घ्या. आणि या अगोदर बरेच सारे व्हिडिओज आपण चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. katori blouse, पै त्याच्यानंतर पाठीमागचे बॅकनेकचे ब्लाऊज, वेगवेगळ्या प्रकारच्या स्लीव्ज, ट्रेंडिंगमधल्या स्लीव्ज, peper cutting सगळ्यांचे व्हिडिओज आपण बनवलेले आहेत. त्यानंतर उरलेल्या तुकड्यांपासून आपण काय काय बनवू शकतो याचेसुद्धा आणि या सर्वांची सगळी वेगवेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे. ते सगळे व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर प्लीज एकदा पाहून घ्या. आणि असाच तुमचा सपोर्ट असू द्या मला. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत आहेत की नाही हे नक्कीच मला कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तुमच्या समोर सपोर्टमुळेच मी व्हिडिओ करण्यासाठी मला एक प्रकारची एनर्जी येते. त्यामुळे एक आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला नक्की विसरू नका, एक कमेंट करायला विसरू नका. तर इथे बघू शकता मी कटोरी आहे ती एकदम परफेक्ट कटोरी आलेली आहे. तर दोन्ही साईडला आपण दीड दीड इंचाचा टक्स घेत असतो, या साईडला दीड आणि या साईडला दीड, आणि उंची जी आहे तर ती मी तीन इंचाची घेते अडतीस साईजला, पंधरा चौदा उंची येते फोल्ड करून. तर इथे तीन इंचाचा अशा प्रकारे टक्स येतो. खूप छान अशी कटोरी बसते. तर नक्की एकदा कट करून बघा. काही अडचणी आल्या तर मला खरं नक्कीच माझ्याशी शेअर करा. मी ते तुमच्या ज्या अडचणी आहेत तर त्या मी सॉल्व करण्याचा खरंच नक्की पुरेपूर प्रयत्न करते. आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.